आपल्या स्वप्नातलं स्वतःचं घर असावं, आपला प्लॉट असावा असं प्रत्येकाला वाटतं. परंतु वाढत्या महागाईमुळे या गोष्टी फक्त स्वप्नातच राहतात असं अनेकांना वाटत असेल तर आता घाबरण्याची गरज नाही, कारण श्री समर्थ असोसिएशन्स सर्व्हिस अव्हेन्यू घेऊन येत आहे दहा वर्षाच्या प्रदीर्घ अनुभवासह पंढरपूर शहराचा वैभवी प्रकल्प Krishnai Star Avenue. One B H K, two B H K luxurious bungalow ready पोझिशनमध्ये. उपलब्ध सुविधा: जवळ सिटी बस स्टॉप, भरपूर पाणी, प्रदूषण मुक्त निसर्गरम्य परिसर, सीसीटीव्ही निगराणीखाली परिसर, लोन सुविधा उपलब्ध, पार्किंग, शाळा, कॉलेज, हॉस्पिटल जवळच, त्याचप्रमाणे ओपन जिम व नाना नानी पार्कची सुविधा. सुलभ हप्त्यानेही आपण आपले घर खरेदी करू शकता. चला तर मग वाट कसली बघताय? पटकन कृष्णाई स्टार अव्हेन्यू मध्ये घर खरेदी करा व आपल्या स्वप्नांना सत्यात उतरवण्याची तयारी करा. आमचा पत्ता: कृष्णाई स्टार अव्हेन्यू, गट नंबर ब्याऐंशी ओब्लिक दोन ओब्लिक दोन ब, पै वन इसबाई वांगीकर नगर शेजारी, पंढरपूर. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव बावीस चौतीस अठ्ठावीस तेवीस आणि अठ्ठ्याण्णव नव्वद ऐंशी झिरो दोन झिरो दोन. सोलापुरातून चिमुरडीला पळवले, पैंजण काढून मोडनिंबमध्ये सोडले. मामाच्या गावी जाण्यासाठी सोलापूर बस स्थानकावर आलेल्या चिमुरडीला अनोळखी महिलेनं पळवलं. तिच्या कानातील सोन्याची रिंग आणि पायातील पैंजण काढून घेत मोडनिंब इथं एका लग्न समारंभात सोडल्याचं नातेवाईकांनी सांगितलंय. त्यानंतर वराडींनी सोशल मीडियावर तिची पोस्ट व्हायरल केली. सहा तासात तिचे आई-वडील मोडनिंबमधील लग्न समारंभात पोलिसांसह दाखल झाले. मुलीला सुरक्षित पाहून त्यांचे डोळे पाणावले. बावी येथील राजाभाऊ माळी यांच्या मुलीचे लग्नकार्य शुक्रवारी मोडनिंब येथील एका लग्न कार्यालयामध्ये सुरू होते. अक्षताच्या वेळी चिमुरडी वराडींना रडताना दिसली. तिची विचारपूस केली असता ती फक्त मी सोलापूरची आहे एवढंच सांगत होती. या अडीच वर्षाच्या चिमुकलीबाबत राजाभाऊ माळी यांनी सोशल मीडियावर पोस्ट टाकली. दरम्यान संशयित महिलेनं चिमुरडीला मोडनिंब इथं माळी यांच्या लग्न कार्यात सोडून दिलं तेव्हा तिच्या कानातील सोन्याची रिंग व पैंजण पायात नव्हते. पोलीस पथकातील कॉन्स्टेबल अजय चव्हाण, सुधाकर माने, अमोल खरटमल, सूरज सोनवलकर यांनी मोडनिंबमधील लग्नस्थळ गाठलं. तेथून तिला ताब्यात घेऊन तिला पोलिसांच्या पालकांच्या स्वाधीन केले. ही कारवाई वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरविंद माने व पोलीस निरीक्षक तानाजी दराडे, एपीआय रोहन खंडागळे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. पोलिसांनी तात्काळ स्थानकातील सीसीटीव्ही फुटेज तपासले. त्यात एक महिला मुलीला घेऊन जाताना दिसून आली. तपासात ती लातूर कल्याण एसटीमधून जात असल्याचं दिसून आले. त्या एसटीचे वाहक संतोष वाघमारे यांना संपर्क साधेपर्यंत बस टेंभुर्णीपर्यंत गेली होती. परंतु संशयित महिला मोहोळ स्थानकावर उतरल्याचे वाघमारे यांनी सांगितले. पोलीस पथक पाठलागावर होती.
हॅलो.
आज रोजी अ, फौजदार ताडीव पोलीस स्टेशन हद्दीतील बस एस टी स्टँड या ठिकाणी अ, लक्ष्मण शिंदे हे त्यांची पत्नी व तीन वर्षाची मुलगी यांच्यासह बार्शी येथे जाण्यासाठी आले असता अ, त्या ठिकाणी अ, तिकीट काढत असताना विनावाहक जी बस आहे त्या तिकीट काढत असताना साहेबराव शिंदे यांना पैसे कमी करण्यामुळे त्यांनी त्यांच्या पत्नीला आवाज दिला. ती पत्नी पैसे देण्यासाठी अ, मुलीला त्या ठिकाणी उभं करून एक साधारण थोड्या अंतरावर त्या लाईनपर्यंत गेली आणि पैसे देऊन परत आल्यानंतर ती मुलगी त्या ठिकाणी अ, अ, दिसून आली नाही, म्हणून त्यांनी त्या ठिकाणी शोध घेतला. शोध घेतला परंतु मुलगी मिळून न आल्यानं त्या ठिकाणी जे एस टी स्टँडला आमचे जे पोलीस कॉन्स्टेबल घारगे आहेत त्यांना ती माहिती दिली आणि त्या ठिकाणी एस टी स्टँडचे फुटेज पाहिले असता त्या फुटेजमध्ये एक अ, महिला सदर मुलीला घेऊन जात असल्याचे व एक लाल अ, रंगाच्या ओढणीने तिला झाकून घेऊन जात असल्याचे आमच्या निदर्शनास आले. सदरची माहिती मिळताच तात्काळ आम्ही स्वतः P I Darade, A P I Khandagale, A P I Dhaygude आणि टीम असे एस टी स्टँड या ठिकाणी जाऊन अ, प्रथम फुटेजची पाहणी केली. सदर महिला ही अ, आधी एस टी स्टँडच्या बाहेर गेल्याचं दाखवते आणि नंतर पुन्हा आत येऊन एक एस टी पकडून ती अ, अ, मोहोळच्या दिशेने जात असल्याचं निदर्शनास आलं. तात्काळ आमची टीम जी आहे त्यामध्ये अ, पोलीस शिपाई अजय अ, चव्हाण आहे, अ, माने, त्याच्यानंतर सोनवलकर, त्याच्यानंतर खरटमल आणि अ, अशी टीम आम्ही रवाना केली त्याच्या आईवडिलांना घेऊन. फुटेज पाहत असताना मोहोळ या ठिकाणी जाऊन ज्यावेळेस फुटेज पाहिलं त्यावेळेस ती तिथं उतरल्याचं व तिथं देखील पोलिसांची दिशाभूल करण्याच्या अनुषंगाने तिने आत बाहेर अशा पद्धतीने अ, अ, बनाव केला. त्यानंतर पुन्हा अ, काही माहिती मिळाली की वैरागच्या दिशेने गेली, काही माहिती मिळाली सातारा एस टीत बसली. त्या त्या पद्धतीने आमच्या टीमनी पंढरपूरपर्यंत माग काढला. परंतु त्याच दरम्यान अ, मोहोळ पोलीस स्टेशनचे जे कर्मचारी आहेत बाबर आणि दराडे त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने त्याचं फुटेज काढल्यामुळं आमच्या स्टाफला ती माहिती दिली की ती महिला त्या ठिकाणाहूनच अ, पुन्हा रोडच्या दिशेने चालत गेली दिसली. तात्काळ आमची टीम परत त्या ठिकाणी आली आणि त्या ठिकाणी ती महिला ही कुठल्या तरी वडाप वाहनाने अ, पुण्याच्या दिशेने गेल्याचं निदर्शनास आलं. आमची टीम तशीच फुटेज चेक करत करत मोडनिंबपर्यंत आल्यानंतर मोडनिंब या ठिकाणी अ, चौकशी करत असताना आमच्या टीमच्या असं निदर्शनास आलं की त्या मुलीला एका मंगल कार्यालयाच्या पार्किंगच्या आयसोलेटेड ठिकाणी त्या मुलीला तिने सोडलेलं आहे. त्या ठिकाणी ती मुलगी ताब्यात घेतली आमच्या टीमनी आणि मुलगी ताब्यात घेतल्यानंतर त्या ठिकाणी देखील फुटेज पाहून त्या महिलेचं व- वर्णन आणि बाकीचे डिटेल्स आम्ही आता प्राप्त करतोय. त्या महिलेच्या विरुद्ध आम्ही अ, पोलीस स्टेशनला आता गुन्हा दाखल केला आहे किडनॅपिंगचा आणि त्या महिलेच्या वर्णनावरून तिला अटक आणि पुढची प्रोसेस आता अ, चालू आहे. सदरची मुलगी ही अ, सुखरूप आम्हाला मिळालेली आहे. तिला अ, अ, त्याच ठिकाणी आईवडील देखील त्यांच्याबरोबर होते, आईवडिलांच्या ताब्यात दिलेली आहे आणि आता पोलीस स्टेशनला येऊन पुढील कायदेशीर कारवाई आम्ही केलेली आहे.
सदर सदर ज्या ज्या मुलीचं अपहरण झालेलं.
लहान मुलीला किती वाजता अपहरण झालं तिचं आणि त्यानंतर तिला तीन वाजता ताब्यात घेतलं.
तिचं नाव आणि काय, कुठले रहिवासी काय तिथले?
सदरचे हे मंडळी रानमसले या गावचे आहेत, पण कामानिमित्त सोलापूर शहरामध्ये राहत होते आणि रानमसले बार्शी म्हणून त्यांचं माहेर आहे, त्या ठिकाणी जाण्यासाठी एस टी स्टँडवर आले होते. सदरची मुलीला किडनॅप केले साधारण साडे अकराच्या आसपास घेऊन गेले होते आणि मुलगी आम्हाला बरोबर मिळाली साडेतीन वाजता. म्हणजे आमच्या टीमने कुठलीही वेळ न दवडता एकदम फास्ट कारवाई केल्यामुळं आणि सी सी टी व्ही फुटेजचा पुरेपूर उपयोग केल्यामुळं मुलगी मिळून आली, सुखरूप मिळून आली आपल्याला.